नमस्कार प्रेक्षक हो, प्रत्येकाच्या जीवनात एक टप्पा असा येतो जिथे आपल्याला जीवनाचा खरा अर्थ आणि उद्दिष्ट शोधण्याची गरज भासते. आज आपल्यासोबत आहेत सतीश रामदास भिल, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, जे आयुर्वेदिक व्यवसायात कार्यरत आहेत. सतीशजींचा प्रवास महाराष्ट्रातील पारंपरिक भक्ती साधनेपासून सुरू झाला. त्यांनी देवीदेवतांची पूजा, खंडेराव महाराजांची भक्ती आणि अनेक धार्मिक विधी केले, परंतु समाधानाचा स्पर्श त्यांना कधीच झाला नाही. दोन हजार सोळामध्ये त्यांच्या आयुष्यात क्रांतिकारक बदल घडला, जेव्हा त्यांनी संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेतली. संत रामपालजी महाराजांचे ज्ञान वाचून आणि अनुभवून त्यांनी खऱ्या भक्तीचा मार्ग शोधला. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर, माझ्या जीवनातील सर्व दोष, व्यसन आणि दुःख दूर होऊन आज मी एका नवीन आध्यात्मिक प्रकाशाने झगमगत आहे. त्यांच्या जीवनात संत रामपालजी महाराजांच्या कृपेने घडलेल्या अद्भुत गोष्टींची यादी फार मोठी आहे, व्यसनमुक्तीपासून ते आर्थिक स्थैर्यापर्यंत. चला ऐकूया सतीश रामदास भिल यांचा प्रेरणादायी प्रवास आणि जाणून घेऊया संत रामपालजी महाराजांच्या मार्गामुळे त्यांचे जीवन कसे आमूलाग्र बदलले.
नमस्कार.
सतसाहेब भगतजी.
आपलं नाव?
सतीश रामदास भिल.
आपण कुठून आलात?
मी मुक्काम गणपूर, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, महाराष्ट्रामध्ये राहतो.
आपला व्यवसाय काय आहे?
मी छोटं मोठं आयुर्वेदिक करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दोन हजार सोळामध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
मी सगळे जी आमची परंपरा, देवी देवतांची भक्ती, जे खंडेराव महाराज म्हणून इथं आमचे कुळदेवता आहेत त्यांची भक्ती, कालिकाई त्यांची भक्ती करत होतो. भोलेनाथची भक्ती खूप, माझी पत्नी पण ते पण पुरं परिवार, पुरी फॅमिली खूप भक्ती करायची देवी देवतांची. दुर्गा देवींची भक्ती, गणेशजीची भक्ती, हे आम्ही सगळे जे आमचं आई वडील सगळे तेच भक्ती आम्हाला दाखवले, तेच भक्ती आम्ही करत राहिलो.
सर, आपण जसं सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी पारंपरिक भक्तिसाधना आहे तीच भक्तिविधी आपण करत होतात, तर संत रामपालजी महाराजांच्या मार्गाबद्दल किंवा त्यांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला कशी माहिती मिळाली आणि आपण संत रामपालजी महाराजांशी कसे जोडल्या गेलात?
मला एक ज्ञानगंगा पुस्तक मिळालं, माझ्या मित्राकडे आलं होतं ते. त्यानंतर आम्ही ते ज्ञानगंगा पुस्तक पाहिलं, त्याच्यामध्ये संत रामपालजी महाराजांचा फोटो होता आणि असं कबीर साहेबांचा फोटो होता. अगोदर मी भजन वगैरे पण म्हणायचो. त्यानंतर मी कबीर साहेब सहाशे वर्ष पूर्वी आले होते हे मला माहिती होते आणि कबर कबीर साहेबांचे दोहे, कबीर साहेबांचे भजन खूप आवडायचे मला. म्हटलं कबीर साहेब कोण आहेत नेमकं, असं काहीतरी वाटायचं की भगवान असतील की कोण असतील नेमकं काही मला उमजायची नाही ती गोष्ट. तरी आम्ही देव आधी देव महादेवलाच जास्तीत जास्त आम्ही मानायचो. त्यानंतर म्हटलं स्वयं महादेव हा ध्यान लावून बसला आहे तर कोणाचा ध्यान लावून बसला आहे. त्यानंतर माझं काहीतरी डोक्यात आलं की खरंच काहीतरी बात आहे. त्यानं त्यानंतर ज्ञानगंगा पुस्तक आम्ही वाचलो, पाहिलो की खरंच कबीर भगवानच भगवान आहे इथं आणि कबीर भगवान हरयुगामध्ये येतात, हे पण मी काही पुस्तकां काही ग्रंथामध्ये पाहिलं होतं. त्यानंतर मी संत रामपालजी महाराजांना मतलब आता कसं नामदान जळगावला गेलो, नामदान केंद्रावर गेलो, तिथं नामदान आमचे गावाचे काही पोरं आहेत ते पण सगळे आम्ही गाडी करून गेलो आणि तिथं नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञानगंगा हे पुस्तक आपण वाचलं आणि त्यातनं आपल्याला असा बोध झाला की आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी. त्या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे, जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात आणि त्यांनी जी भक्तिविधी आपल्याला दिली त्यानुसार आपण भक्ती केली, त्यातनं आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
मला पहिला लाभ तर माझं जे मनुष्य जीवन होतं ते सुधारलं मी, कारण की स्वतः ड्रिंक वगैरे खूप प्यायचो सर. त्यानंतर मी खूप काहीतरी नशिले अनग अनग काहीतरी नशिले जे पदार्थ श्वास सेवन करायचो, ताडी प्यायचो, दारू, साधी दारू, इंग्लिश दारू, फरदड दारू, देशी दारू, हे सगळं दारू मी पिलेलो आहे. त्यानंतर माझ्या तर पहिली गोष्ट माझं मनुष्य ज जीवन सुधरून गेलं. त्यानंतर लाभ तर खूप झाले सर. मला राहायला घर नव्हतं, माझं एक झापाचं घर होतं. आज परमात्मा बंदीछोड सद्गुरू रामपालजी महाराजांना हे आमचे भगवान आहेत, आम्ही त्यांना भगवान मानतात आणि ती पुरी सृष्टीचे भगवान आहेत हे आम्ही पूर्ण गॅरंटीतून मी सांगू शकतो ही गोष्ट. कारण की मला राहायला घर नव्हतं. मी मी सांगितलं संत रामपालजी महाराज, तू जर भगवान असेल तर मला घर नाही मालिक परमात्मा, तर मला माझं घर बांधलं गेलं सर. त्यानंतर मला माझं दोनदा ॲक्सिडंट झालं. माझे बाईकचे पुढचं जे तोंड येतं ते सगळं फुटलं गेलं होतं आणि दे गेअरदंडी पण वाकली गेली होती. तरी मला असं मालिक आले आणि जसं उचलून ठेवून दिलं मला एका शर्टीला. दोनदा ॲक्सिडंट झालं आणि लाभ तर मला भरपूर मिळाले सर. कारण की मला मूल बाळ होतं. माझी सास म्हणायची की इकडं हे गुढी वगैरे मांडतात, भगत लोक राहतात, ते छाचू करणारे, जादूटोणा करणारे, त्यांच्याकडे जा, आंघोळी घ्या, इथं ताप्तीवर जा, आंघोळी घ्या, तिथं अमुक देवी देवतावर जा, तिथं काहीतरी तुम्हाला मूलबाळ होऊन जातील. तरी मला कुठं जा असं वाटत नव्हतं की कुठं जाऊ असं. मी गेलो नाही सर कुठं. मी त्यावेळीस मी नामदीक्षा प्रथम नाम मी घेतलं होतं. त्यानंतर मी संत रामपालजी महाराजांना सांगितलं की मालिक, आम्ही तुमच्यावरच तुम्हाला भगवान मानतात, परमेश्वर तुम्ही काय नाही करू शकतात परमात्मा. त्यानंतर त्या भगतमतीला दिवस राहिले. आज मला तीन तीन मुलं आहेत. मलाकडे माझ्याकडे बाईक नव्हती, माझा सायकल घ्यायची माझी अवखात नव्हती. तर त्यानंतर आज माझ्याकडे दीड लाख रुपयाची बाईक आहे. तुम्ही पाहू शकतात, हे जे मी सांगतोय ते बिलकुल सत्य सांगतोय. हे माझ्या गावाला येऊ शकतात, माझा ॲड्रेस, माझा नंबर सगळं काही घेऊ शकतात. एक शब्द काही लोक सांगतात की संत रामपालजी महाराजांचे काही शिष्य आहेत, ते काहीतरी पैसे घेऊन इंटरव्ह्यू देतात बाबा. हे बिलकुल खोटं आहे, बिलकुल खोटी अफवा आहे. मी जे बोलतोय मी सत्य बोलतोय. मी जळगाव जिल्हा चोपडा तालुका आणि गणपूर गाव या गावाचा आदिवासी भील समाजाचा व्यक्ती आहे. मी तिथला राहणार आहे. मला तुम्ही विचारू शकतात आणि बोलू शकतात की माझ्या संग काय काय झालेलं आहे, काय काय लाभ झालेला आणि मी कसा होतो माझ्या गावात विचारू शकतात.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. प्रामुख्याने जो आपल्याला व्यसनाचा नाद होता ते व्यसन आपलं पूर्णपणे दूर झालं. परंतु मला असं विचारायचं आहे की आजच्या घडीला बरेचसे लोक हे व्यसनाधीन आहेत, व्यसनापासून मुक्त होण्याचा ते विचार करत आहेत, त्यासाठी ते बरेच प्रयत्न करतात. तर मला असं विचारायचं आहे की आपण सुद्धा या व्यसनापासून दूर होण्यासाठी काही प्रयत्न केले होते का?
मी खूप प्रयत्न केलं होतं, लेकिन कुठेही मला काही असं वाटलं नाही. बा पण संत रामपालजी महाराजकडनं ज्यावेळेस मी मला नाम मिळाले, नाम घेतलं मी, त्यावेळेस तर एकदम असं काही वाटलं की छू मंतर म्हणजे माझा जो नशा होता तो एकदम एकदम छुटून गेला. मी बऱ्याचदा कुठं कुठं काही केलं होतं की इथं कोणत्या ब देवी देवतांकडे पण हे केलं होतं प्रार्थना किंवा छुटून जायला पाहिजे, पण कुठेही काही झालं नाही. पण संत रामपालजी महाराजकडनं ज्यावेळेस मी प्रथम नाम घेतले त्यावेळेसच मला दुसऱ्या दिवशी असं वाटलं नाही की काही ग्रहण करायचं बुवा नशा वगैरे काही असं, बिलकुल बी नाही. आणि मी सगळ्यांना सांगतोय माझ्या महाराष्ट्रातल्या सगळं आई आणि बंधूंना की संत रामपालजी महाराज त्यांचा मंत्रमध्ये अशीच काही ताकद आहे, तर तुम्ही एकदा एकदा नामदीक्षा घ्या आणि बघा. कारण की बात बिलकुल सत्य, परमात्मा धर्तीवर आलेला आहे, हे बिलकुल गोष्ट सत्य आहे. तर बघा, आता तरी डोळे उघडा आणि तुम्ही बघा ही गोष्ट, नाम घेऊन बघा, मालिक आलेले आहेत परमात्मा. कोणी मनुष्य नको समजा, बंदी छोड सद्गुरू रामपालजी महाराजांना कोणी मनुष्य नाही समजायचं, हे सतलोकामधून आलेलं आहेत.
परमात्मा स्वयं आकाश मार्गमधून येतात आणि आपल्या पोरांना, बालकांना, बच्चांना घेऊन जातात तिथून काळच्या ताब्यामधून.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज आजच्या घडीला एक तत्वदर्शी संत आहेत आणि जे मानव कल्याणाचा मार्ग सांगत आहात आणि त्या मानव कल्याणाच्या मार्गासाठी जर एखाद्या भक्ताला उत्सुकता निर्माण झाली, इच्छा निर्माण झाली आणि त्या भक्ताला किंवा त्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावीशी वाटली तर तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
तर सगळी सुविधा संत रामपालजी महाराज भगवान यांनी करून ठेवलेली आहे. तर हर जिल्ह्यावर नामदान केंद्र खुललेलं आहे. आपल्या टी व्हीवर तुम्ही बघू शकता, तिथं नंबर घेऊन तुम्ही फोन करू शकतात. या आता ज्ञानगंगा या संत रामपालजी महाराजचे त्यांच्यावर त्या नंबरावर फोन करू शकतात आणि आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये आपण नामदान घेऊ शकतात.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या कृपेने महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि आपल्या टी व्हीवर जे काही नंबर्स आज चालत आहेत त्या नंबरपैकी कुठल्याही नंबरला आपण जर फोन केला तर आपल्या जवळपासच्या नामदान केंद्राची माहिती आपल्याला मिळेल आणि तिथे जाऊन ती व्यक्ती नामदीक्षा घेऊ शकेल. परंतु या नामदीक्षेसाठी त्या व्यक्तीला किती पैसे मोजावे लागतील?
बिलकुल तिथं निशुल्क निशुल्क काही पैसे वगैरे लागत नाही, बिलकुल काही पैसे लागत नाही, एक रुपया लागत नाही तिथं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.